हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of OTT. OTTमध्ये ओ म्हणजे ओव्हर, टी म्हणजे द आणि दुसरं टी म्हणजे टॉप होत आहे. असे OTTचा full form over the top होत आहे. OTT हे विनंतीनुसार आणि वैयक्तिक ग्राहकाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी इंटरनेटवर दूरदर्शन आणि चित्रपट सामग्री प्रदान करण्याचे एक साधन आहे. या शब्दाचा अर्थ ओव्हर the top होत आहे, ज्याचा अर्थ असा आहे की सामग्री प्रदाता विद्यमान इंटरनेट सेवाच्या शीर्षस्थानी जात आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.